So hi guys, good morning. आज ब्लॉग स्टार्ट करतोय परत एकदा पुन्हा आणि आता चाललोय आम्ही कर्जतला, चौक फाट्याच्या पुढे पंचायती मंदिर आहेत तिकडे. सो ते कुठे पंचायतन, पंचायतनला चाललोय आणि तिकडे बाकीचे जेवढे काय ते आहेत ठिकाण ते एक्सप्लोअर करणार आम्ही. तर चालू करूया ब्लॉग आता, चलो. नाश्ता वगैरे आम्ही करून निघालोय आता भिवपुरीवरून आणि गाडी आता जया चालवतोय. खूप लेट झाले, आधीच निघालो होतो 7:30ला, आता वाजलेत अजून 9 वाजलेत आणि आम्ही इथेच अजून. सो आता लगेच फटाफट गाडी चालवणार आहे, म्हणजे एकदम फास्ट चालवणार आहे. भेटूया, चला पुढे. तर आपण पहिले म्हणजे पोचलेलो इथे. हे मेन गेट आहे आणि इथे नियर बाय म्हात्रे स्कूल आहे. त्याच्याबरोबर तुम्हाला यायचं असेल तर म्हात्रे स्कूल म्हणून टाकलं तरी तुम्हाला भेटून जाईल लोकेशन एकदम.
इथे राहणार बेटा, आपण जायचं इथे मंदिरात.
सो ही असं एंट्री आहे याची पूर्णपणे. स्वच्छता खूप आहे इथे.
लवकर बोलत
हे पहिलं लागतं साईबाबा मंदिर. साईबाबांचं मंदिर आहे. त्यानंतर काय आहे? मयुरेश्वर हनुमंताचं मंदिर. त्याच्यानंतर आता बघूया आपण लाईन बाय लाईन. पहिल्या मंदिरात आपण जाऊन दर्शन घेतलं साईबाबांचं. आता आपण सेकंड मंदिरात जातोय, म्हणजे मयुरेश्वर मंदिर गणपतीचं आहे. तर तेही आपण आतमध्ये बघणार आहेत सर्व. गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन चाललो आपण संकट मोक्ष हनुमानाचं मंदिर. हे हनुमानाचं मंदिर. ह्यानंतर लागतो नटाळेश्वर महादेव मंदिराचं. त्यानंतर भवानी माताचं मंदिर आहे.
शॉर्ट्स मध्ये.
तर दर्शन घेऊया आपण. ही हनुमानांची मूर्ती. आता घेऊया आपण महादेवाचं दर्शन. समोर बसलेत नंदी महाराज आणि असं रोहित आदी आणि स्वराज इथे फोटोशूट चालू आहे. तर चला शेवटच्या मंदिरात, जय भवानी. आई भवानीचं मंदिर आहे. मंदिरातले दर्शन तर घेऊन झालेले आहेत. आता बाजूची जागा बघूया आपण कसं आहे इकडे. अजून एक्सप्लोर करण्यासारखं, फिरण्यासारखं, बघण्यासारखं भरपूर आहे चांगला. मन एकदम प्रसन्न झालंय. मॉर्निंगला लवकर याल तुम्ही पण, ते एकदम खूप चांगलं वाटेल. तर दर्शन वगैरे आमचा घेऊन झालंय. नॉर्मली फिरायला भेटला, जास्त कुठे फिरून दिला नाही, कारण काय काय ठिकाणी बंद करून ठेवलं, इथे एंट्री देत नाही आहेत. म्हणजे आम्ही इथून निघतोय आता. आता बघूया अजून एक प्लेस आहेत बोलतात ते, तिथे जाऊन परत एकदा फिरणार आहेत, काय आहे तिकडे बघणार आहे अजून. तर भेटू म्हणजे पुढे अजून कंटिन्यू तसंच ब्लॉग ठेवणार आहे आम्ही, स्टॉप नाही करणार आहे आणि काय गॅप नसेल, पूर्ण एका व्हिडिओमध्येच तुम्हाला बघायला भेटणार आहे सर्व काही. तर चला जाऊ पुढच्या डेस्टिनेशनला. सो आता आम्ही इकडून निघतोय आणि आता कुठे जाणार आहे आपण?
तर आपण जाणार आहे, तो बंद पडलेला विमान आहे नाही का तिथं. म्हणजे मीच बोलू का?
कुठे आहे ते मला पण माहित नाही.
मला वाटलं विचारतोय ना.
नाही, मला प्लेस माहित नाही आता कुठे चाललंय आणि कसं जाणार आहे.
प्लेस माहित नाही. मग ठीक आहे.
मग
तिथं पुढं ना एक म्हणजे एक भरपूर वर्षापासून बंद पडलेला विमान आहे, तर तिथंच आम्ही आता जाणार आहे. इथून मंदिरापासून आता आम्ही निघलोय, दोघं जण पुढे गेले. तर चला.
तर चला, आम्हाला रस्ता माहित नाही, त्यांच्यासोबतच जातो आम्ही पण फटाफट आणि भेटूया परत पुढे आपण.
सो आम्ही त्या ठिकाणी पोहोचलेलो आहे तिथे मी तुम्हाला बोलत होतो. तर हे माझ्या मागे बघू शकता, इथे बंद पडलेलं एक विमान आहे. तो तिथे आलो होतो आम्ही फोटोशूटसाठी आणि इथे ते एंट्री देत नाही आणि पर पर्सन काहीतरी 100 रुपये काहीतरी बोलतात की आतमध्ये जाऊ शकतो विमानामध्ये. पण ते मला एवढा इंटरेस्ट वाटत नाही की 100 रुपये देऊन अशा ह्याच्यात जावं. त्यापेक्षा बाहेरच्या बाहेर फोटोशूट जे काय आहे ते किंवा बघण्यासाठी ते ठीक आहे. तर इथून एवढं बघतोय आणि निघतोय आता परत घरी जायला. मध्ये जर काय वाटलं कुठे थांबूसा तर व्हिडिओमध्ये ऍड करेन ते पण, ठीक आहे. तर इथं आम्ही आलोय आतमध्ये, थोडेसे फोटोशूट करणार आहे. या विमानामध्ये आतमध्ये आपण जाऊ बसू पण शकतो. आतमध्ये एकदम कंडिशन त्याची खूप चांगली ठेवलेली आहे बोलतात की जे ज्यांना वाटतो आतमध्ये जाऊन बसायला किंवा फोटो काढण्यासाठी, तर त्यांच्यासाठी तसं केलेलं आहे अवेलेबल. आम्ही गाड्या वेड्या पण इथेच लावलेत गाडी आणून. तर नॉर्मली फोटोशूट करू आम्ही, व्हिडिओ व्हिडिओ काढू जे काय करायचं असतील रील्स वगैरे ते करणार आहे ते सर्व. तर पुन्हा एकदा आम्ही एक शॉप घेतलेला आहे. हे चौक फाटा आहे मागे, तिथूनच लागून हा प्रति बद्रीनाथ म्हणून मंदिर आहे. आम्ही तिथे आलेलो आहे बघा, बरोबर समोरच आहे चौक. म्हणजे तुम्ही आल तर तुम्हाला दिसेल ही शंकराची मोठी प्रतिमा आहे इथे माझ्या मागेच. इथे येऊन तुम्हाला समजेल. तर आतला पण तुम्हाला दाखवतो आता गेल्यावरती. ही शंकराची मोठी प्रतिमा इथे, जसं बद्रीनाथचं जे मंदिर आहे सेम तसंच केलेलं आहे प्रतिमा. एंट्रन्स पण तसंच आहे समोरचा. हे बघा, थोडा लाईट मुळे तुम्हाला हे नाही दिसत. तर आतमध्ये जाऊया इथून. तर मित्रांनो, आतमध्ये दर्शन वगैरे घेतलं मी आणि आता निघालो परत घरी जायला. तर व्हिडिओ मी इथे स्टॉप करतोय या ब्लॉगची. जर आवडली असेल तर लाईक करा. असेच पुन्हा आता कंटिन्यू व्हिडिओ मी चालू करणार आहे. ठीक आहे, पुढे कुठे अजून झालं प्लॅन एक हप्त्यानंतर, एक विकेंड नंतर, तर बघूया कुठे आता रोहित आणि मी परत निघतो इकडे. तोपर्यंत बाय बाय.